गर्दीच्या ठिकाणावरून मोटरसायकल चोरणाऱ्या अट्टल गुन्हेगाराच्या नगर तालुका पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. ahmednagar आणि पुणे जिल्ह्यातून लग्न, सभा, मंदिरच्या बाहेरून अशा गर्दीच्या ठिकाणावरून मोटरसायकल आरोपी चोरी करायचा. पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी गणेश मंगल कार्यालय, नगर दौंड रोड, हिवरे झरे, तालुका जिल्हा ahmednagar येथून तुकाराम शिंदे यांची होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल चोरीला गेल्याबाबत त्यांनी सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी नगर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास police head constable Rahul Dwarke हे करत होते. दरम्यान नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली. नगर तालुका पोलीस स्टेशनमधील दाखल गुन्ह्यातील मोटरसायकल किशोर पटारे यानं चोरी केली असून तो सध्या स्टेट बँक ऑफ इंडिया चौक, ahmednagar येथे येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस पथक यांना संबंधित ठिकाणी जाऊन कारवाईबाबत आदेश दिल्याने संबंधित ठिकाणी पोलीस पथकाने सापळा रचत आरोपीला ताब्यात घेत त्याचं नावगाव विचारलं असता त्याने किशोर पटारे असं सांगितलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच ahmednagar आणि पुणे जिल्ह्यातून मोटरसायकल चोरी केल्याचंही त्यानं कबूल केलं आणि संबंधित चोरी केलेल्या मोटरसायकली त्याचे नातेवाईक आणि मित्रांकडे लपून ठेवल्याची माहिती त्यानं दिल्याने त्यावरून संबंधित ठिकाणी जाऊन पोलीस पथकाने एकवीस मोटरसायकली ताब्यात घेतल्यात. दोन पंचासमक्ष पंचनामा करत मोटरसायकली जप्त करण्यात आल्यात. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.